Smart Ahmednagar News.
आरक्षण उपवर्गीकरणासाठी दलित महासंघाचा मंत्रालयावर मांगवीर महामोर्चा. अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये आरक्षण उपवर्गीकरण करण्यात यावे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी दलित महासंघाच्या वतीने अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई येथील आझाद मैदानावर मांगवीर महामोर्चा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. कराड येथील शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या विभागीय बैठकीमध्ये महामोर्चा यशस्वी करण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात आले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रा डॉक्टर मच्छिंद्र सकटे होते. यावेळी मार्गदर्शन करताना प्रा सकटे म्हणाले की, शिक्षण, नोकरी, व्यवसाय तसेच शासकीय योजनांचा लाभ घेण्यामध्ये दलितांमधील ज्या प्रभावी जाती आहेत त्याच जाती मोठ्या प्रमाणावर लाभ घेत आहेत. उलट या प्रवर्गातील मातंग समाजासह ज्या दुर्बल आणि दुर्लक्षित जाती आहेत त्यांना त्यांचा न्याय वाटा मिळत नाही. म्हणूनच दलितांमधील वंचित जाती समूहासाठी आरक्षणामध्ये अ ब क ड असे उपवर्गीकरण करण्यात यावे म्हणून देशभर चळवळ सुरू आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या सातच्या बेंच असलेल्या न्यायाधीशांनी आरक्षण उपवर्गीकरण धोरणाला आवश्यक आणि योग्य असल्याचे म्हटले असून याबाबतचा निर्णय प्रत्येक राज्याने घ्यावा असेही मत मांडले आहे. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर देशातील हरियाणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातील आरक्षण उपवर्गीकरणाची अंमलबजावणी केल्याचे जाहीर केले आहे. महाराष्ट्र सरकारने देखील सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि अनुसूचित जातीमध्ये अ ब क ड असे उपवर्गीकरण करावे या प्रमुख मागणीसाठी बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील आझाद मैदान येथे मांगवीर महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. सदर मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन प्रा डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी केले. सदर बैठकीमध्ये सुरुवातीला दलित महासंघाचे सातारा जिल्हाध्यक्ष उमेश खंडेजोडे यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी राज्य कार्याध्यक्ष प्रकाश वायदंडे, राज्य उपाध्यक्ष शंकर महापुरे, राष्ट्रीय सरचिटणीस उत्तम चांदणे, त्याचबरोबर सोलापूर जिल्हाध्यक्ष सुनील अवघडे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे, पुणे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण मंडलिक, सांगली जिल्हाध्यक्ष विकास बल्लाळ, पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष धनाजी सकटे यांनी आपले मनोगते मांडली. या बैठकीसाठी दलित महासंघाचे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे जिल्ह्यात आणि पुणे जिल्ह्यातून प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. जयवंत सकटे यांनी आभार मानले. कराड प्रतिनिधी विजय माने.